चराठा गावात या ठिकाणी सगळा डोंगर परिसर आहे आणि शेतकऱ्याची अशी अवस्था झालेली आहे. पहा, हे कणसं असे वापायला लागलेले आहेत, उगायला लागलेले आहेत. आपण हे शेतकरी म्हणजे हे माझे वडील आहेत. तर इथं कणसं जे आहेत बाजरीचे खुडून टाकलेले आहेत. पाठीमागे जे कणसं दिसतात तुम्हाला, तर हे जे कणसं आहेत या कणसाला वापायला सुरुवात झाली. बघा, जे तुम्हाला असं जरी दिसत असलं तर हे उगायला सुरुवात झाली. तुम्हाला दाखवतो, म्हणजे जवळजवळ हे पहा, उगायला सुरुवात झालेली. हे कणसाला कोंब फुटायला सुरुवात झालेली आहे.
हे डेगाव डाव हे डाव.
म्हणजे अवस्था कणस शेतकऱ्याची पहा की आता सगळं वर्षभर कष्ट केलं आणि ही बाजरी जी आहे ना, ही गावरान बाजरी आहे, गावरान बाजरी आहे ही. कष्ट केलं, 6 महिने काम केलं, बाजरी खुडली आणि मागील 10-12 दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे आणि यामुळं ती काय मळणी यंत्रातून काढणं व्हायना, वरून पडणारा पाऊस आणि खालूनही त्याला लागणारी ऊब यामुळं या बाजरीला असे कर फुटलेले आहेत. नाही, पण हे काय शेतकऱ्याच्या हातात काय असतं?
का पडन तेव्हाच खरं. शेतकऱ्याच्या हातात काय नाही, निसर्गाने जे दिलं तरच घेणार ना आपण.
पण आता मागं लोक म्हणायचे पाऊस नाही, पाऊस नाही, आता पाऊस आला ना, मग आनंदित व्हायला.
मग तेच तर आहे ना, मग एक तर जास्त तर एक कमी पडतं. कमी म्हणजे शेतकऱ्याचे मरण चौकून आहेत. एक तर कमी पडला तर जळून जातं आहे, जास्त झाला हे असं होतं आहे. त्याच्यामुळेच का संकटात सापडतो शेतकरी.
बरोबर आहे. आपल्या गावात कोणी आज साहेब वगैरे आलते का तपासायला काय?
अजून कुणीच नाही आलं.
नाही, ते म्हणले ना पंचनामे हे करायला लागले असं का?
नाही आलं. नाही नाही, कुणी नाही आलं अजून. हां, ते काय नाही, काय नाही. कुणी म्हणजे शासनाचे लोक कुणी आलेले नाहीत. असे काय एकूण बघा, ही शेतकऱ्याची अवस्था अशी.
बरोबर आहे. शेतकऱ्याची एक तर भाव नाही, दुसरी गोष्ट एक तर पिकत नाही. आमचं सगळा डोंगराळ भाग आहे बघा, हे सगळे डोंगराळ भाग आहे. इथं आमचे पिकं म्हणजे ज्वारी, बाजरी, थोडाफार कापूस, सोयाबीन बस. आणि ह्या अशा पद्धतीने पिकाची अवस्था झालेली आहे सध्या. सगळं उगायला लागलेलं आहे. काही काहीचे तर कणसालाच उगवलं आहे, जागेवरच उगवून गेले. ही शेतकऱ्याची अवस्था आहे. नक्की सगळ्यांनी पहा की शेतकरी कशा दयनीय अवस्थेत आहे. बळीराजाचा बळी हा निसर्गसुद्धा घेतो, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.